तर ज्ञानेश्वर मुळे बोलतोय, बळीराजा यूट्यूब चॅनल.
नस बोला. नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. सर काय नाही, शेतकऱ्यासाठी आता अंदाज द्या आज एकवीस सप्टेंबर पासूनचा.
आता कसं आहे कंडिशन आज बघायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी होणार आहे. मराठवाड्याच्याही बऱ्याच भागांमध्ये काही ठिकाणी दुपारीही झाला आहे पाऊस.
हो ना.
आणि जो काही भाग आहे विदर्भाचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा, म्हणजे जो काही खानदेशामध्ये मोडतो तो भाग आपला संभाजीनगरपासून पलीकडे जळगाव वगैरे बाजू, त्या शेतकऱ्यांना तुमच्या मार्फत एक माहिती द्या की येणाऱ्या एकवीस आणि बावीस तारखे जी आजची जी एकवीस आहे आणि उद्याची बावीसची तारीख आहे, जसं का आज घडलं एकवीसला तेच सेम उद्या घडणार आहे, थोडा बदल आणखीन वाढेल.
हां हां. हं, हं. हं, हं. हो ना.
पण जी तुम्ही प्रतीक्षा करताय, पाणी थांबवण्याचं काम करताय, या पावसाचा जोर आणि नव्वद टक्के भाग येणारी जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी तेवीस तारखेला आहे, चोवीस तारखेला आहे आणि पंचवीस तारखेला आहे, म्हणजे तीन दिवस लगातार चांगला पाऊस आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण तोपर्यंत काही भागांना दहा टक्के, पासष्ट टक्के, पंचावन्न टक्के अशी कॅपॅसिटी त्याची आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकीकडे मुसळधार पाऊस बरसतो आणि एकीकडे कडक ऊन आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हं, हं.
पण शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमची चिंता दूर करणारा पाऊस हा तेवीस तारखेला येतो.
हं, हं.
एकवीस पासून हा जो भाग आहे तो दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, जसं की जिल्ह्यानुसार सांगायचं झालं तर अहमदनगर, सातारा, सांगली, पंढरपूर, इकडे बीड, परळी, वैजनाथ, लात लातूर परिसर, नांदेड आणि माजलगाव वगैरे जो काही पट्टा आहे परभणी परिसरातला, या पट्ट्यांना चांगला असेल.
हं, हं.
खाली चंद्रपूर, वर्ध्यामध्येही काही ठिकाणी तो पडणार आहे.
हं. हं, हं.
पण उद्याची कंडिशन आहे ती थोडीफार अजून वाढते विदर्भामध्ये, पण एवढीही वाढत नाही की ज्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना पाणी मिळेल.
हं, हं. हां, हां.
सगळ्या शेतकऱ्यांना पाणी मिळणारी जी तारीख आहे ती तेवीस तारखेपासून स्टार्ट होते आणि त्यामुळे आपल्या लाईव्हमध्ये आपण टक्केवारीनुसार अंदाज सांगतो, म्हणजे शेतकऱ्यांना समजून जातं की पाणी थांबायचं द्यायचं की बंद करायचं आहे, म्हणजे किती दिवस लांब दिला पाऊस आहे.
हां, हां. हं. हं, हं. आता सर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणी चालली आहेत.
काय प्रम
कसं नियोजन?
आता नियोजन म्हणले सर, ज्या शेतकऱ्यांनी काढून थप्पी लावली आणि अजूनही त्यांच्याकडे म्हणावा असा पाऊस नाही सुरू झाला, अशा शेतकऱ्यांना विनंती आहे उद्या तुम्ही दिवसभरातून कोणत्याही टायमिंगला खळे करून घ्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि विशेष म्हणजे तेवीस तारखेपासून सुरू झालेला पाऊस हा चार दिवस तर थांबणारच नाही आहे.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर थोडा आकडता झाला सव्वीस सत्तावीसपासून तो डायरेक्टली परत दोन ऑक्टोबर एक ऑक्टोबरला पुन्हा सुरुवात करतोय चार पाच दिवसासाठी, म्हणजे एक सहा ऑक्टोबरपर्यंत तो पाऊस पुन्हा ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे याच्यामध्ये विजांचा कडकडाट, मुसळधार. आता सध्या वाटतं आपल्याकडे मोकळे विदर्भाचा भाग जो आहे, पण हा मोकळीक नाही आहे, ही खूप मोठी पावसाची कंडिशन आहे.
हो ना.
तुम्हाला येत्या दोन दिवसाच्या आत कळून जाईल.
हं, हं. म्हणजे सारखा धडीसारखा राहणार नाही, अधूनमधून चालूच राहणार मग.
झडीसारखा म्हणजे झड वेगळी राहिली, हा परतीचा मान्सून आहे.
हं, हं.
परतीच्या मान्सूनमध्ये झड राहत नसते, याच्यामध्ये आला ठोक पाऊस, नंतर थोडी भुरभुर, आला पुन्हा मुसळधार अशी कंडिशन असते.
हं, हं.
कधी कधी काही काही गावांना वावणी अति मुसळधार देखील पाऊस होणार आहे आणि खूप बेकार कंडिशन आहे पुढची.
हं, हं.
फक्त आपल्याला उद्याचा दिवस तरदूर पावसाची नसल्यामुळे थांबावं लागणार आहे काही काही शेतकऱ्यांना विदर्भाच्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मात्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला थांबायची गरज नाही, त्यांना आजपासून सुरू झालेलं आहे.
हं, हं. म्हणजे उद्याच्या दिवसच चान्स आहे ना सोयाबीन आलेले काढणे.
विदर्भाला चान्स आहे.
हां, हां.
म्हणजे जालन्यापासून जो उत्तरेकडे जो भाग आहे आणि खानदेश त्यांना चान्स आहे.
आपलं हां हां.
आणि एवढाही चान्स नाही त्याच्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस पडत राहील.
हं, हं.
पण विशेष म्हणजे तेवीस तारखेपर्यंत चान्सेस मिळणार नाही.
हं, हं.
तेवीस तारखेला सकाळपासून कोणत्याही क्षणी पाऊस सुरू शकतो, काही ठिकाणी दुपारा, काही ठिकाणी संध्याकाळी. म्हणजे यामध्ये व्याप्ती जास्त आहे.
हं, हं.
व्याप्ती म्हणजे भागल्यामध्ये घेणार आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये जवळपास आपण ऐंशी नव्वद टक्के जरी कॅपॅसिटी सांगितलं तरी सक्सेस आहे.
हं, हं.
आणि आता जी घट कंडिशन आहे याच्यामध्ये टक्केवारी आधीच कमी, पंचावन्न कुठे पंचेचाळीस, खानदेशाला प पंचवीस ते पस्तीस, पण अशी टक्केवारी खूप कमी आहे. आणि नव्वद ते पंच्याण्णव किंवा शंभर टक्के कॅपॅसिटी असणारा पाऊस हा तेवीस तारखेला सुरू होतोय.
हो ना. हं, हं.
हम्म.
सर, मागं पाव आपलं बैलपोळ्याच्या दिवशी झाला तसाच होईल का?
हम्म, हम्म.
त्याच्यापेक्षा जास्त आहे का तेवढाच आहे?
हम्म. बैल पोळ्याचं झालं आहे कंडिशन, ती कंडिशन खूप मोठी आहे.
हॅलो. हं, हं. हं, हं.
आणि विशेष म्हणजे बैल पोळ्यापेक्षाही खतरनाक आहे. आज गंगाखेडमध्ये खूप विजा पडल्या.
हां, हां.
बैल पोळ्याला पाऊस झाला पण विजा पडल्याची कुठे नोंद नाही झाली.
नाही, नाही, तेवढे नाही.
आणि हा जो पाऊस आहे याच्यामध्ये विजांची नोंद होणार आहे.
हं, हं.
भयंकर बऱ्याच ठिकाणी विजांचा अलर्ट आहे.
हं, हं.
शेतकऱ्यांना सतर्क राहावंच लागणार आहे. पाऊस पूर्वेकडनं येणार आहे, काही ठिकाणी दक्षिणेकडनं येईल, काही ठिकाणी उत्तरेकडनं येईल.
हं, हं.
म्हणजे बाजू पूर्ण पावसाची बनलेली आहे.
हं, हं.
परतीचा मान्सून आहे, परतीचा मान्सून आहे म्हणून मानायला कोणी तयार नाही. ज्या दिवशी न्यूजपेपरमध्ये बातमी येईल त्या दिवशी शेतकरी सगळे मानतील.
हं, हं. हं, हं.
आणि याची पूर्वकल्पना आपण पोळ्या दिवशी दिली होती.
हो ना.
हो चालेल,
हं, चालतंय सर, धन्यवाद.
धन्यवाद. <coughs>